Learning outcomes: 02.1702. Understands sequence of stories and events. Standard second, subject English, The Lion and the Mouse. Friends, today we are going to learn the picture story The Lion and the Mouse. बालमित्रांनो, आज आपण एक छानशी चित्ररूपकथा पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे सिंह आणि उंदीर. ही गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर पाहूया गोष्ट The Lion and the Mouse, सिंह आणि उंदीर. Once a lion was sleeping under a tree. एकदा एक सिंह झाडाखाली झोपला होता. A mouse saw him. एका उंदराने सिंह झोपलेलं पाहिलं. He ran up lion's tail and climbed on his back. उंदीर सिंहाकडं पळत गेला. शेपटीवरनं चढून तो त्याच्या पाठीवरनं उड्या मारू लागला. He jumped all over his body. पूर्ण अंगावरनं उंदीर उड्या मारू लागला. He started sliding down the lion's face again and again. तो सिंहाच्या तोंडावरनं पुन्हा पुन्हा घसरगुंडी खेळू लागला. The lion got up. He got very angry. सिंहाला जाग आली आणि तो भयंकर चिडला. He caught the little mouse in his paw. सिंहाने त्या छोट्याशा उंदराला आपल्या पंजामध्ये पकडलं. He said angrily, "You naughty mouse, how dare you disturb me?" अरे खोडकर उंदरा, तुझी कशी काही हिंमत झाली मला झोपमोड करायची? तू मला का उठवलंस? Now see how I punish you. I will eat you. आता बघच मी तुला कशी शिक्षा करतो. आता मी तुला खाऊनच टाकतो. The mouse was afraid. He started trembling. उंदीर खूप घाबरला आणि गयावया करू लागला. He pleaded, "O lion, the king of jungle, I really sorry. Please let me go. I will help you someday." उंदीर विनवणी करू लागला, अरे जंगलाच्या राजा, मी खरंच तुझी माफी मागतो. मला सोडून दे. एके दिवशी मी तुला नक्की मदत करेन.
The lion laughed and said, "Oh really? You little mouse, how can you help me?" सिंह हसू लागला आणि म्हणाला, अरे एवढ्याशा पिटुकल्या उंदरा, तू मला कशी काय मदत करणार? That's so funny. Anyway, go, get away from here. Then he set the mouse free. मजेशीर आहे, परंतु तू जा इथनं, मी तुला सोडून देतो. आणि उंदीर मोकळा झाला. "Thank you, friend, thank you so much," said the mouse and ran away quickly. उंदराने सिंहाचे आभार मानले आणि तो जोरात पळाला. A few day later, the lion was caught in hunter's net. काही दिवसांनी शिकाऱ्याने जाळे टाकून सिंहाला पकडलं. He was roaring loudly. सिंह मोठमोठ्याने गर्जना करू लागला. सिंह मोठ्याने ओरडू लागला. The mouse heard it and ran to the lion. उंदराने हे ऐकले आणि तो सिंहाकडे पळाला. He saw the lion caught in the net. उंदराने सिंहाला जाळ्यात पाहिले.
He called his friends. All the mice came together. उंदराने त्याच्या मित्राला बोलवलं. And nibbled the big net with their sharp teeth. सर्व उंदरांनी त्यांच्या खुरदाताने जाळं कुरतडलं. They set the lion free. त्यांनी सिंहाला जाळ्यातून मोकळं केलं. The lion said, "Thank you, dear little mouse. You save my life." सिंहाने सर्व उंदराचे आभार मानले. आणि सिंह आणि उंदीर या गोष्टीतनं आपल्याला काय समजले? संकटाच्या काळी जो मदत करतो तोच खरा मित्र असतो. शिक्षकाचे नाव श्रीमती सरोजा राजाराम पोद्दार. शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माचनूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. UDISE 273604501. धन्यवाद.